YouTube family सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असताना. अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. पाऊस पाणी कुठं कुठे नक्कीच कमेंट करून सांगा. तर इकडे आपण अशी सेटअप केला आहे. अर्चना खूप नटून बसलेली आहे. अर्चना कुठं चालले आपण बघू विचारून. अर्चना कुठं बाहेर चाललेले आहे आज, तर बघू आपण अर्चनाला विचारून. प्रज्ञा आणि अर्चना दोघी जणी काय करतात पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला मी. आपण जाऊ आता अर्चना बघू शकताय.
हाय सर्वांना YouTube family, कसे आहे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. तर आज मी कुठं बाहेर नाही चालले, मी आज बनवत आहे व्हिडिओ.
अच्छा, रील्स बनवा लागली काय?
हो, रील्स बनवते.
अरे देवा, मला वाटलं
खूप दिवस झालं माझी तब्येत खराब होती. तब्येत खराब व्हायच्या कारणामुळे आपले व्हिडिओ येत नव्हते किंवा लाईव्ह पण होत नव्हता. म्हटलं चला आज थोडेसे व्हिडिओ काढू, त्यासाठी मी रेडी झालेली आहे. तर आता मला काढायचे व्हिडिओ. चला लवकर तुम्ही पण या, कॅमेरेमॅन लवकर.
हां काय कॅमेरामॅन.
हा या लवकर.
तर बघू शकता अर्चनानं खूप छान असा सेटअप केलेला आहे. तर अर्चनाचा सेटअप कसा आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने, ज्याच्यासाठी अर्चनाने बराच खर्च केला बरं आहे यूट्यूबच्या नादी लागून. अजून कुठं तिला एक रुपया कधी भेटला नाही. एक रिंग लाईट आपली तिकडे लावलेली आहे त्या साईडला बघू शकताय. इकडं अर्चना आहे आणि एक रिंग लाईट इथं समोर आहे, जी आपण आता ही नवीन घेतलेली आहे, पूर्ण स्टँडसोबत घेतलेली आहे ही.
ही एक रिंग लाईट आहे
बघू शकता तुम्ही, पूर्ण नवीनच आहे. तर अर्चना आता तयार झाली, बघू अर्चनाच्या रील्स वगैरे. तर मग आजचा आपला लुक कसा आहे अर्चनाचा सांगा. अरे मला वाटलं अर्चना कुठं बाहेरच चालले का, नंतर ती बोलते की नाही मी व्हिडिओ काढणार आहे. तर मला माहीत नव्हतं ती व्हिडिओ काढणार आहे म्हणून. तर म्हटलं चला बघा अर्चना खूप रेडी झालेली आहे, बाहेर कुठं जायचं असेल तिला. तर ती बोलली नाही बाहेर नाही जायचं, तिला इथं रील्स वगैरे काढायचे.
बाहेर.
त्याच्यासाठी आपण एक कलर मारलेला आहे, कारण की पहिला कलर खूप जुना झाला होता, त्यामुळे आपण हा कलर मारला रील्स काढण्यासाठी. रील्स वगैरे बनवत होतो आपण डेली, तुम्ही बघतच असताना बऱ्याचशा आपल्या व्हिडिओमध्ये आहेत. आणि आता अर्चना वगैरे तयार झाली तर चला मी डिस्टर्ब करतोय तिला, तिचे रील्स वगैरे काढायच्यात नाही तर टाईम निघून जाईल. आणि तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने अर्चनाने काय काय लावलं आहे, ज्याच्यासाठी ज्याचा आपल्याला एवढा छान प्रकारे उजीड आहे, ज्याने आपण एवढं क्लीन आणि एकदम स्वच्छ आणि छान दिसतो आहे ना, फुल HD.
हो <laughs>
आता स्वच्छ आणि तसंच बोलावं लागेल ना, क्लिअर म्हणजे काय, स्वच्छ पाण्याला कसं म्हणतो आपण निर्मळ पाणी असं पाणी, तसं आता आपण एकदम म्हणजे एकदम चेहरा तर आम्हाला आमचा व्यवस्थित दिसतोय, तुम्हाला कसं दिसतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने की अर्चनाने काय काय LED light लावलेले आहेत आणि रिंग लाईट पण लावलेले आहे, पण रिंग लाईटने एवढं कवर होत नाही, त्यामुळे LED light पण लावलेलं आहे. LED light कुठला लावला ते पण तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, तर चला दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. आता बघू शकता हा LED light आहे, हा मोठा LED light आहे, इकडं रिंग लाईट आहे आणि ह्या असे LED light वगैरे आहेत. तर तुम्हाला आता ही रिंग लाईट आहे आणि हा LED light आहे आणि इकडं अशी अर्चना उभा आहे. तर अर्चनाला टाईम होता आता व्हिडिओ काढायला, ती चिडा लागली माझ्यावरती, म्हटलं चला आता
आवरा लवकर.
आपण व्हिडिओ काढा. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
आणि नक्कीच तुम्ही सगळ्यांनी आपले आता जे नवीन रील्स येणार आहेत नक्कीच बघायचं, सपोर्ट करायचा, लाईक करायचं. नवीन असताना तर पटापट चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. बाय.